नमस्कार मंडळी, मी आहे सखाराम.
आणि मी आहे कविताताई.
तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला पाणी मागणी अर्ज कसा करायचा ते शिकवणार आहोत.
पण दादा, हा पाणी मागणी अर्ज कुणी करायचा असतो बरं?
अगं ताई, पाणी वापर संस्थेच्या सभासदाने हा पाणी मागणी अर्ज करायचा असतो आणि तो आपल्या पाणी वापर संस्थेला द्यायचा असतो.
बरं सखाराम दादा, हे समजलं, पण हा पाणी मागणी अर्ज नक्की असतो तरी कसा हे जरा कळेल का?
हो, हे सांगतो बघ. सर्वप्रथम योजनेचं नाव, त्यानंतर पाणी वापर संस्थेचं नाव, त्यानंतर सभासदाचे नाव, त्यानंतर हंगाम रब्बी किंवा खरीप जो असेल तो, त्यानंतर येतो नोंदणी क्रमांक व त्या सभासदाचा म्हणजे शेतकऱ्याचा पत्ता, त्यानंतर असते गावाचे नाव आणि दिनांक.
अच्छा सखाराम दादा, ही झाली सर्व प्राथमिक माहिती. ही भरून झाल्यावर पुढे काय पुढे काय करायचं, कोणती माहिती भरायची, पाणी कसं मागायचं हे आमच्या शेतकरी बांधवांना समजून सांगा बरं.
हो ताई, सर्वप्रथम शेतकऱ्याने आपला गट क्रमांक लिहायचा. गट क्रमांक लिहिला की त्यानंतर पुढे येते ते मंजुरीत क्षेत्रामध्ये क्षेत्र किती आहे, त्याच्या पुढील भागात पीक कोणते घेतले हे सर्व काही लिहायचं.
बरं दादा, मग पुढे काय करायचं?
बघ ताई, मग एकूण पाण्याची गरज घनमीटर मध्ये लिहायची, सिंचनाचा दर लिहायचा, प्रति एकर प्रमाणे रुपयामध्ये त्याची रक्कम लिहायची आणि शेवटी एकूण रक्कम लिहायची.
खूपच छान दादा. म्हणजे गट क्रमांकानुसार पिकांची माहिती येईल, क्षेत्रही येईल, त्यावरून एकूण पाणी मागणी समजेल आणि त्यावरून एकूण रक्कम देखील समजेल.
हो बघ ताई, आता हे सर्व झाल्यावर एकूण रक्कम किती झाली हे लिहायचं आणि हा पाणी मागणी अर्ज मंजुरीसाठी पाणी वापर संस्थेकडे जमा करायचा असतो.
बरं सखाराम दादा, हा सर्व पाणी मागणी करताना काही नियम देखील असतात,
हो, असतात की ताई.
मग आपण ते नियम आपल्या सभासदांना समजून सांगूया.
नक्कीच. तर नियम क्रमांक पहिला आहे, मी पाणी वापर संस्थेच्या नियमांचे पालन करेन.
नियम क्रमांक दुसरा आहे, मी पाण्याचा गैरवापर करणार नाही.
नियम क्रमांक तीन, मी पाणी वापर संस्थेने दिलेल्या एकूण वाट्याचे आणि वेळेचे काटेकोरपणे पालन करेन.
नियम क्रमांक चार, मी स्वतः माझ्या शेतातून वाहणाऱ्या वितरिकांची स्वच्छता मी स्वतः करेन, तसेच त्यातून पाण्याचा प्रवाहासाठी अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घेईन.
नियम क्रमांक पाच, मी अर्जात नमूद केल्याप्रमाणेच पाणी घेईन.
नियम क्रमांक सहा, जर चुकून माझ्याद्वारे अधिक पाणी वापरले गेले किंवा पाण्याचे नुकसान झाले तर मी पाणी वापर संस्थेने दिलेला पूर्वनिर्धारित दंड देईन.
नियम क्रमांक सात, मी जर माझ्या स्वतःच्या समस्यांमुळे सिंचन करण्यास सक्षम नसल्यास मी पाणी परत येण्याचा दावा करणार नाही.
तर मंडळी, ही झाली सर्व नियमावली व त्यांची नंतर अर्जात म्हटल्याप्रमाणे पुढील गोष्टी कटाक्षाने भरा. दादा सांगशील?
हो, मी सांगतो. वर नमूद केल्याप्रमाणे पाणी मागणीनुसार बिलाचा क्रमांक, त्यानंतर या तारखेला आगाऊ पैसे म्हणजेच पाणीपट्टी भरली आहे हे पूर्ण करून शेतकरी सभासदाची सही ज्या ठिकाणी आहे तिथे सही करायची. हा पूर्ण अर्ज आपल्या पाणी वापर संस्थेकडे जमा करायचा आणि पाणीपट्टीची पावती घ्यायची
तर मंडळी, ही होती पाणी मागणी अर्ज कसा करायचा.
आणि आपल्या पाणी वापर संस्थेला कसा जमा करायचा याची माहिती. धन्यवाद.
धन्यवाद.